आणि शेवटी जे काय करायचं आहे ते आम्हालाच करावं लागेल आमचं बजेट जे राहील पुढं महाविकास आघाडीचं ते एक राज्याला विकासाला पुढे घेऊन जाणार आहे या सगळ्या निधी या सगळ्या निधी संदर्भात देखील एक समिती गठीत करून त्याचा होईल असं म्हटलं जात आहे काय काही होणार नाही आता दोन महिने इलेक्शनच सुरू झाले जागांचं वाटप हे करता करता संपणारे लगेच लवकरच विधानसभा येत आहेत फक्त भाषणांना वापरता येतील असे त्यांनी निर्णय घेतलेले आज आहेत आज आजकाल आजकाल बजेट तो जुमला बजेट आहे तरी काय भारतीय जनता पार्टी का, आज का इलेक्शन के लिए कुछ ना कुछ डिक्लेयर करने का और वो बाद में कुछ होता ही नहीं ऐसा जुमला बोलते हैं वो इलेक्शन का महिलाओं को लेकर जिस तरीके से महिला की महिलाओं के बारे में बोलने का अधिकार क्या है ब्रिज भूषण का समर्थन जो लोग करते हैं वो वो भूषण का समर्थन वो करते हैं वो महिलाओं के बारे में बोलने का कोई अधिकार नहीं है उनको जहाँ पद्धति ने है हमने जो बजट पेश किया है इससे विपक्ष की भूमिका जाएगी क्योंकि हमने लोगों का बजट पेश किया इस तरह तो कि का दावा नहीं लोग बजट है जुबला बजट है कुछ नहीं होगा और लोगों का विश्वास महाविकास आघाड़ी पर है महाविकास आघाडी वाली आहे कुछ भी डिक्लेअर करो कुछ फायदा नाही तुम्ही म्हणताय जुमला बजेट आहे मात्र त्यांचं म्हणणं आहे की सर्वसामान्यांच्या हितासाठी हे बजेट आहे त्यामुळे त्यांच्याकडे बोलण्यासाठी काय राहिलं नाही काही नाही हे बजेट काही धस्तो बजेट आहे मताकरता तयार केलेलं आहे कर्जाचा डोंगर अगोदरच करून ठेवलेला आहे अनेक विषयाचे बिलं देणं बाकी असताना आणखी भार वाढवता दिसत आहेत याचा अर्थ ते बिलं सुद्धा दिले जाणार नाही अशी अवस्था आहे कोणती अंमलबजावणी होणार नाही धन्यवाद